नमस्कार, तुम्ही देखील मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जर फॉर्म भरत असाल आणि तुम्हाला देखील तिथं बोरवेल निवडायचा असेल तर ह्या चार गोष्टी तुम्हाला माहिती असायला हव्यातच. कारण तुम्हाला जर बोरवेलवरती फॉर्म भरायचा आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला दोनशे दहा फुटापर्यंत हे त्या सरकारी नियमानुसार दिलेलं असतं. परंतु काही ठिकाणी काय होते, साडेतीनशे फूट बोर असतात, काही ठिकाणी साडेचारशे पाचशे फूटपर्यंत बोर हे आपले असतात. दोनशे दहा पर्यंत कोणाचेही नसतात, कारण सगळ्यांचे जास्तीत जास्त फुटापर्यंत बोरवेल हे गेलेले असतात. जर विहिरीचा फॉर्म भरत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी साठ फुटापर्यंत तुम्हाला हे दिलेलं जातं. परंतु बोरवेलचा जर फॉर्म भरायचा तर त्या ठिकाणी फक्त दोनशे दहा फुटापर्यंत असतं. मग त्यावरील शेतकऱ्यांनी काय करायचं, जर तुमचं साडेतीनशे साडेचारशे साडेपाचशे फूट असेल तर तुम्हाला काय पर्याय हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघा, माहिती तुम्हाला परिपूर्ण मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सोलरचा फॉर्म भरते वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी तिथं विचारलं जातं, त्या ठिकाणी तुम्हाला दोनशे दहा पर्यंत दिलेलं असतं. सर्वे करते वेळेस देखील तुम्हाला त्या ठिकाणी अधिकारी येतात, त्यावेळेस तुम्हाला हायेस्ट लिमिट हे दोनशे दहा फुटापर्यंत तुम्हाला बोरवेलचे दिलेले असते. परंतु आपलं जे बोरवेल असतं ते साडेतीनशे चारशे फुटाच्या वरच असतं. तर तुम्हाला ते त्याची जी ठरते, जे काय फुटावरील ते ठरतं, तुम्हाला किती फूट पाहिजे हे जे ठरतं ते स्टेजवरती असतं. तर तुम्हाला किती स्टेजवरती पाहिजे हे असतं. जर तुम्ही कमी स्टेज निवडलं तर जास्त प्रेशर हे पाणी मारतं. त्या ठिकाणी जर तुम्ही कमी स्टेजचं निवडलं असेल तर त्या ठिकाणी प्रेशर देखील ते जास्त मारतं आणि जास्त स्टेज असेल तर त्या ठिकाणी प्रेशर हे कमी मारतं. त्यामुळे तुम्हाला कधीही निवडताना कमी स्टेजचं निवडायचं आहे, जेणेकरून तुमचं प्रेशर हे जास्त मारलं जाईल. विहिरीला काहीही चालतं, परंतु बोरवेलचं खाली डेप्थ जी असते त्याची जी ती खाली खोलपर्यंत असते आणि त्यामुळे तुम्हाला जास्त पाणी मारण्यासाठी कमी स्टेज निवडायचं आहे, जेणेकरून तुमचं पाणी हे जास्त प्रेशरनं मारलं जाईल. परंतु दोनशे दहा फुटाच्या जर वर बोर असेल तर तुम्हाला काय करायचं, तर तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचंय, तुम्हाला एक शंभर रुपयाचा बॉन्ड लिहून द्यायचा आहे. शंभर रुपयाच्या बॉन्डवर असा उल्लेख करायचा आहे की जर माझ्या सोलरनं पुढे चालवून जर कमी पाणी जरी मारलं तर त्याची पूर्णपणे जबाबदारी ही माझी असेल. कारण तुमचं फक्त दोनशे दहा फुटापर्यंतची लिमिट तिथं दिलेली असते आणि तुमचं अडीचशे तीनशे साडेचारशे जर तुमचं जास्त फूट भरत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी एक बॉन्ड लिहून देणं, शंभर रुपयाच्या बॉन्डवर तुम्हाला लिहून द्यायचं की जरी माझ्या सोलरनं कमी पाणी मारलं किंवा जर काही प्रॉब्लेम आला तर त्या ठिकाणी पूर्णपणे जब जिम्मेदार हा शेतकरी असेल किंवा वैयक्तिक मी असेल, असं तुम्हाला त्या ठिकाणी लिहून द्यायचं. आणि हे लिहून दिल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी त्याची हे जे डेप्थ आहे किंवा जे काही फूट आहे ना दोनशे दहाच्या पुढे तुम्हाला त्या ठिकाणी तिथं वाढवून दिलं जातं. तर हा पर्याय तुम्ही या ठिकाणी नोटीस करायचा. फॉर्म भरते वेळेस तुम्ही देखील तिथं लक्ष करायचंय, कारण तुम्हाला दोनशे दहा फुटाच्या वर जर तुमचा बोरवेल असेल तर तुमच्यासाठी हा पर्याय आहे. विहिरीसाठी तुम्हाला साठ फुटापर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला त्या स्टेजचं दिलं जातं आणि स्टेजनुसार तुमचं सोलरचं हे ठरतं. प्रत्येक सोलरला तुम्ही कोणतीही कंपनी निवडली तरी त्या ठिकाणी तुम्हाला दोनशे दहा फुटापर्यंत बोरवेलचं पाणी उडल असं त्या ठिकाणी तुम्हाला दिलेलं असतं. त्यामुळे काळजी करायची काही गरज नाही. पण दोनशे दहा फुटाच्या वर जर तुमचं बोरवेल असेल, साडेतीनशे चारशे फूट जर असेल तर तुमच्यासाठी हा पर्याय आहे. परंतु त्या ठिकाणी तुम्ही जर जास्त निवडलं तर तुम्हाला त्या ठिकाणी जास्त स्टेजची मोटर घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त पाणी देखील व्यवस्थित तुम्हाला मारलं जाईल आणि ही परिपूर्ण जिम्मेदारी जी काय आहे, समजा जर तुमचं कमी वगैरे पाणी जर मारलं तर तुमची राहणार आहे, असं देखील त्या ठिकाणी तिथं नमूद करून तुम्हाला एक बॉन्ड जोडायचा आहे. आणि तुम्हाला जर कमी स्टेज मोटर जर तुम्ही निवडलं, तिथं कमी स्टेज निवडलं तर तुम्हाला तिथं जास्त पाणीचं प्रेशर जे आहे ते जास्त मारलं जात आहे आणि जास्त स्टेजचं निवडलं तर त्या ठिकाणी तुम्हाला कमी प्रेशर हे मारलं जातं आहे. याची देखील तुम्ही नोंद घ्यायची आहे आणि फॉर्म भरते वेळेस तुम्ही व्यवस्थितरित्या भरून घ्यायचे. जर बोरवेलवरती तुम्ही भरत असाल तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात असायला पाहिजेत किंवा तुम्हाला ह्या गोष्टी तुमच्या पर्यंत पोहोचल्या पाहिजे, त्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि जर आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा पुढचा व्हिडिओ आपण कोणत्या टॉपिकवर बनवायचा आहे, त्या टॉपिकवर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. बोरवेलसाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर ह्या चार गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. दोनशे दहा फुटापेक्षा जर जास्त तुमचं होत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एक बॉन्ड लिहून द्यायचा आहे आणि सिंपल बॉन्ड लिहून दिल्यानंतर जसं काय ऊन पडेल तर त्यानुसार तुम्हाला प्रेशर देखील ते जास्त प्रमाणात मारतं, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. आणि बोरवर वरती भरत असाल तर तुम्ही हा बॉन्ड तयार करून घ्यायचा आणि विहिरीवरती भरत असाल तर सिंपलपणे तुम्हाला विहिरीवरती भरून घ्यायचा आहे. तर असंच नवीन अपडेट काही चॅनलवर आपले आपण अपलोड करत असतो, त्यामुळे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत कोणताही अपडेट पोहोचण्यापासून हे मिस होणार नाही. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.